रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे नेमके काय बाजारभाव हे निघालेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये घोडेगाव येथे आज कांद्याचे बाजारभाव हे 100 ते 200 रुपयांनी कमी पाहावयास आज मिळालेले आहे. तर पाहूयात कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजार निघाले.
11, 11.25, 11.5, 11.75, 12, 12, 12.5, 14, 14.5, 15 रुपये, 1505 रुपये, 1510, 25, 50, 55, 75, 1600 रुपये, 1600, 1600 तुझी मिठेल का? 1600 रुपये, 1600 MS का माल देऊ राहिला मग मी ध्यानात ठेवू. 300 रुपये, 400 रुपये, 500 मांडरे, 11, 12, 13, 16, 17 रुपये, 16, 17, 8 रुपये, 2000 रुपये, 2025 रुपये, 2025, 50, 75, 21, 21, 21.5, 2200 रुपये, 22.5 रुपये, 22.5, 2250, 2255 रुपये, 2260 रुपये, 65, 75, 2300 रुपये, 2300, 2300 रुपये मामा कर रे. 1725, 1750, 1750, 75, 18 रुपये, 1800 तुका, 18, 18.25, 18.5, 18.5 रुपये, 1850, 1855, 60 रुपये, 75 रुपये, 19 रुपये, 19, 19 रुपये सविचार, 1200 रुपये, 1200 आणि बारीक नाही दिया, 1300 रुपये, 1300, नाही म्हणलं 100 रुपये, 75, 16 रुपये, 1625, 1625, 1630 रुपये, 1630 रुपये, 1630 मामा कर रे.
कलर आहे. मामा या या.
800 मांडरे, 17 रुपये, 1750 रुपये, 18 रुपये, 18.5, 18.5, 19 रुपये, 19 दत्तूकार, 1905 रुपये, 1910 रुपये, 1950, 2000 रुपये मामा सर, 2000 रुपये, 2000 रेपळकर.
18.5, 50, 2000. बना रे पडे चला.